नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
मरवडे गावचे सुपुत्र सम्राट घुले यांची मंत्रालय महसूल सहाय्यक अधिकारी पदी निवड. पुत्र व्हावा ऐसा गोंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा या उक्तीचा आदर्श म्हणजे सम्राट घुले. मरवडेचे सुपुत्र आणि राष्ट्रीय खेळाडू चिरंजीव सम्राट दामोदर घुले यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग एम पी एस सी परीक्षेअंतर्गत मंत्रालय महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाली असून सम्राट दामोदर घुले यांचे प्राथमिक शिक्षण मरवडे येथील मराठी जिल्हा परिषद शाळेमधून झाले. तर अकरावी आणि बारावी कनिष्ठ महाविद्यालयातून शिक्षण घेत असताना राज्यस्तरीय खो खो खेळाडू म्हणून त्यांनी प्रावीण्य मिळवले. तर विद्यापीठातून राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांनी आपली चुणूक दाखवून दिली. तर पुढील शिक्षण त्यांनी विद्येचे माहेरघर पुणे येथे युनिक अकॅडमीमधून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि ते उत्तीर्ण झाले. सम्राट यांची राष्ट्रीय खेळाडू कोट्यामधून निवड झाली असून त्यांच्या निवडीने मरवडे पंचक्रोशीत आणि घुले परिवारात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. त्यांच्या या निवडीप्रित्यर्थ मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांच्या शुभ हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सम्राट घुले यांच्या निवडीने मरवड्याच्या पंचक्रोशीतून फटाक्यांच्या आतषबाजीने आणि भव्य मिरवणुकीतून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, मरवडे ग्रामदैवत सत्पुरुष सिंहगड महाराज, गैबी पीर छत्रपती संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून त्यांचा कृपा आशीर्वाद घेतला. मरवडेच्या शिरोपेचात एक मानाचा तुरा माजी सरपंच कैलासवासी दाजी घुले यांचे पणतू, कैलासवासी दगडू दाजी घुले यांचे नातू आणि पैलवान श्री दामोदर घुले यांचे सुपुत्र सम्राट यांनी रोवला असून मरवडेच्या युवा पिढीसमोर एक नवा आदर्श घालून दिला आहे. या प्रसंगी मरवडेचे माजी सरपंच माननीय श्री दादासाहेब पवार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री लतीफभाई तांबोळी, माजी सरपंच जगन्नाथ मासाळ, आरबीएन न्यूज मराठीचे संपादक माननीय श्री रज्जाकभाई मुजावर, डॉक्टर माणिक पवार, माननीय श्री अशोक भाऊ पवार, निवृत्ती घुले, नामदेव घुले, माजी सरपंच नितीन घुले, सोनूकुमार शिंदे, सतीश शिंदे, रघुनाथ चव्हाण, समाधान जाधव महाराज आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.